नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आणेवारी संदर्भात आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की ही अंतिम आणेवारी खूप महत्त्वाची असते. अंतिम आणेवारीच्या आधारावरच उर्वरित 75% पिक विमा आणि सरसकट पिक विमा ठरत असतो. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये पिक विमा द्यायचा हे अंतिम आणेवारीच्या आधारावरच ठरत असते आणि ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पिक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातल्या सर्व जिल्ह्याची अंतिम आणेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ही अंतिम आणेवारी जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याही जिल्ह्याची अंतिम आणेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकूण 1397 गावे आहेत आणि त्याच्यापैकी 793 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आणि 604 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त, ज्यामध्ये परळी तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, बीड तालुक्यातील 239 गावापैकी 35 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, 204 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त, आष्टी तालुक्यातील 177 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त, बीड याचबरोबर पाटोदा तालुक्यातील 107 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त, वडवणी तालुक्यातील 49 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, शिरूर तालुक्यातील 95 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, गेवराई तालुक्यातील 192 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, आंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, केज तालुक्यातील 135 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, याचबरोबर माजलगाव तालुक्यातील 116 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त आणि धारूर तालुक्यातील 73 गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी. अशा प्रकारे बीड जिल्ह्याची आणेवारी जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावाची आणेवारी 46 पैसे, जिंतूर तालुक्यातील 167 गावाची आणेवारी 47.60 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची आणेवारी 48 पैसे, मानवत तालुक्यातील 54 गावाची आणेवारी 47.56 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची आणेवारी 47 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची आणेवारी 45.44 पैसे, पालम तालुक्यातील 82 गावाची आणेवारी 48 पैसे, गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची आणेवारी 48.25 पैसे आणि पूर्णा तालुक्यातील 94 गावाची आणेवारी 47.80 पैसे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील 152 गावाची आणेवारी 47.50 पैसे, कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची आणेवारी 47.26 पैसे, वसमत तालुक्यातील 151 गावाची आणेवारी 48 पैसे, औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची आणेवारी 47.5 म्हणजे 47.50 पैसे. सेनगाव तालुक्यातील 133 गावाची आणेवारी 48.85 पैसे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 126 गावाची आणेवारी 48 पैसे. तुळजापूर 115 गावाची आणेवारी 56 पैसे. उमरगा तालुक्यातील 96 गावाची आणेवारी 48.63 पैसे. लोहारा तालुका 47 गावाची आणेवारी 52 पैसे. भूम 93 गावातील आणेवारी 52 पैसे. परांडा तालुक्यातील 91 गावाची आणेवारी 52 पैसे. कळंब तालुक्यातील 97 गावाची आणेवारी 53 पैसे. याचबरोबर वाशी तालुक्यातील 54 गावाची आणेवारी 48 पैसे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्याची एकूण आणेवारी 47.87 पैकी 87 पैसे, ज्यामध्ये माहूर तालुक्याची आणेवारी 47.5 पैसे, हातगाव 47, लोहा तालुका 46, बिलोली 44, उमरी तालुका 49 पैसे, भोकर 49, मुदखेड तालुका 49, देगलूर तालुका 49 पैसे, अर्धापूर तालुका 48.33 पैसे, नायगाव तालुका 48.30 पैसे, हिमायतनगर तालुका 48 पैसे आणेवारी, मुखेड 48 पैसे, किनवट 48 पैसे, नांदेड 48 पैसे, धर्माबाद 48 आणि कंधार 48 पैसे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि <clears throat> Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील आणेवारी 54.66 पैसे, फुलंब्री तालुका 56 पैसे, खुलताबाद 49 पैसे, गंगापूर 48 पैसे, वैजापूर 52.30 पैसे, सिल्लोड 50 पैसे, सोयगाव 47 पैसे आणि पैठण 53.30 पैसे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त 2 ते 3 तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, ज्याच्यामध्ये गंगापूर, खुलताबाद आणि सोयगाव तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो याचबरोबर आपण पुढचा जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करूया, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील 131 गावाची आणेवारी 49 पैसे, मालेगाव तालुक्यातील 122 गावाची आणेवारी 49 पैसे, रिसोड 100 गावाची आणेवारी 49 पैसे, मंगरुळपीर 137 गावाची आणेवारी 48 पैसे, करंजा 167 गावाची आणेवारी 48 पैसे, मानोरा 136 गावाची आणेवारी 49 पैसे. याचबरोबर पुढचा जिल्हा गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील 119 एकूण गडचिरोली जिल्ह्याची आणेवारी 119.17 पैसे, ज्यामध्ये 1682 एकूण गावे आहेत, ज्यामध्ये 1504 खरीपाची गावे आहेत आणि 1504 गावाची आणेवारी 119.17 पैसे म्हणजे 100 पैसेपेक्षाही जास्त आणेवारी काढण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण या सर्व जिल्ह्याची आणेवारी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यानंतर ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी आपल्यापर्यंत उपलब्ध होईल ती ती त्या त्या जिल्ह्याची आणेवारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि खरीप हंगाम 2024चा जो काही 75% पीक विमा आहे याच्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता जास्त आहे, कारण की पीक कापणी च्या अंतिम पीक कापणीच्या अहवालावरच ही अंतिम आनेवारी जाहीर होत असते आणि ज्या ज्या जिल्ह्याचं उत्पादन घटलेलं आहे त्या जिल्ह्याचीच आनेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते आणि उत्पादन घटीमुळे पिक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना वाटप होत असतो, असं एक माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जर आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.